चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर नक्की करून घ्या. आज गार्डनिंग व्लॉग होणार आहे जबरदस्त. मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. तुमच्याकडे झाडं असतील तर त्यांची केअर कशी करायची, त्यांना जास्त फूल कसं लागणार आहेत, म्हणजे गार्डनिंगचे काही असं टिप्स सांगणार आहे जे की तुम्हाला नक्की फायदाच देणार नाही, नुकसान नाही देणार आहे. तर स्टार्टिंगला तुम्ही बघितलं असेल माझं खूप छोटंसं रोप होतं मोगऱ्याचे, म्हणजे पूर्ण प्लेट भरून असे फुलं आले होते, म्हणजे त्याच्यासाठी जास्तच होते, कारण की तो मोगऱ्याचा खूप छोटासा झाड आहे आणि एवढे मोठे फुलं त्याला लागले होते. तर मी काही गार्डनिंग टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात आधी आपण काय करतो माहिती आहे का, आपलं सर्वात काय चुकतं की आपण नुसतं पाणी द्यायचं कामं करतो. तर पाणी फक्त नाही द्यायचं आहे आपल्याला, आपल्याला व्यवस्थित पाणी द्यायचं. व्यवस्थित पाणी देणं म्हणजे काय की आधी जे काही माती असतं ना, आता त्याचं काय असतो की जे माती आहे ते मुळाशी पकडून असं टाईट पकडून ठेवते. मग ते काय करतो आपण, जे काही खाद टाकतो, पाणी टाकतो, ते प्रॉपर मुळाशी जात नाही. मुळाला ऑक्सिजन पाहिजे. जसं आपल्याला रक्त, आपलं कसं असतो की आपण मुवमेंट केली, आपण एक्सरसाइज केलं की आपलं ब्लड सर्क्युलेशन होतो. ब्लड सर्क्युलेशन झालं ना, जर समजा आता चेहऱ्यावरती जर ब्लड सर्क्युलेशन झालं, चेहऱ्याचा एक्सरसाइज आहे तिकडे जर ब्लड सर्क्युलेशन झालं तर चेहरा आपला तेजस्वी दिसतो असं. त्याच पद्धतीनं मुळाला जर ऑक्सिजन भेटलं तर त्यांचे पण जे पानं आहेत ताजे तवाने, हिरवे हिरवे, चांगला पौष्टिकपणा येतो त्यांना आणि चांगले चांगले फुलं लागतात त्यांना. नाहीतर हे बघा आता ह्याला एकतर मला एवढे काम राहतात. आता तुम्ही म्हणणार की काय काम राहतं, बाई तर घरीच राहते, तर ते तुम्हाला दिसणार नाही. घरातल्या घरातच मला खूप कामं राहतात. व्हिडिओ प्रॉपर व्हिडिओ शूट करणं, परत त्याला एडिट करणं. तसं माझे दोन चॅनल आहेत, अजून एक चॅनल आहे पण ते नंतर मी रिव्हील करणार तुमच्यासोबत. तर दोन्हीचे कंटेंट बनवणं, दोन्ही अपलोड करणं, एडिट करणं म्हणजे खूप वैतागवाडी होऊन गेलेली आहे मला. त्याच्यामुळे खूप वेळच भेटत नाही, आज करू आज करू आज करू म्हणून थोडंसं लक्ष दिलं नाही, म्हणून ते थोडंसं किडे लागलेले आहेत त्याला पांढरे. तर आता मी त्याची पूर्ण कटिंगच करणार आहे, त्याला पूर्ण काढून टाकणार आहे, कारण ऑलरेडी ते ते झाडं आहेत ना असं दाट नाही आहे आणि मला दाट झाडं पाहिजे, मला दाट आवडतात. तर मी काय करणार आहे की आधी ना सर्व माती जी आहे ना खोंदून घेतलेली आहे. सर्वात आधी जे काही पानं सुकलेले आहेत, जे काही रूट्स वगैरे मेलेले असतात किंवा मला असं वाटतं की नाही त्यांचे ब्रांचेस कसं आपण कट करत गेलो ना, आता एक आपली एक ब्रांच आहे राईट, त्याला जर कट केलं ना तर त्याला फाटे फुटता आणि त्यालाच एकाच ब्रँचला चार पाच मग फाटे फुटता असं. मग ते एकदम काय होतो, छोटंच दिसणार पण क्यूटसं असं दाट दिसून येणार, मग तो जास्त चांगला वाटतं. असं नाही फक्त उंटासारखं ऊट ऊट उंच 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 गेलेलं आहे आणि त्याला फाटे नाही काय नाही, नुसतं एक वेल अशी चढलेली आहे म्हणून मग ते काही व्यवस्थित वाटत नाही. त्याच्यामुळे सर्वात आधी तुम्ही ब्रँचेस जे आहेत ना ते कटिंग करून घेत जा. आता जे गुलाबाचे आहेत, गुलाबाचे असो किंवा कोणतेही फुलं असो, एका ब्रँचला एकदा जर बहर येऊन गेली ना तर नंतर त्याला फुलं लागत नाही. तर नंतर फुलं जर नाही लागत तर मग काय करायचं आपण, त्याची कटिंग करून टाकायची. जेणेकरून कटिंग केलं की नवीन ब्रांच त्याला फुटणार आहे आणि नवीन फुलं आपल्याला मिळणार आहे. <coughs> तर आपण तेच कटिंग वगैरे केलं मस्त. जे सर्वात आधी मी जे ओ सुकलेले आहेत पानं वगैरे ते काढून घेतलं, जे ब्रँचेस मला कटिंग करायचे होते ते सगळं कटिंग करून घेतलं. तुम्ही एकदा नक्की करून बघा, ब्रँचेसला कटिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो की आपले झाडं छोटे होऊन जातील, छोटे नाही होणार, ते खूप चांगलं दिसणार आहेत. उलट एकदा तुम्ही कट करून बघा, त्याला फाटे फुटतील आणि एवढं छान असं दिसून येणार आहे, खूप छान असं दिसून येतो तो. आणि फाटे फुटल्यावर दाट असं होऊन जातो, एकदम मस्त दिसतो. आणि जे काही पा वाळलेले आहे ते सगळं कट करून घेतलं आणि जे माती आहे ना खोंदून घेतली मी. तर काय होणार आहे आता, जे काही मी त्यांना खाद देणार आहे, पाणी देणार आहे, ते प्रॉपर त्यांच्या मुळाशी जाणार आहे आणि त्यांना ते पौष्टिकपणा भेटणार आहे. नाहीतर ते मुळापर्यंत जात नाही, ऑक्सिजन जात नाही, खाद जात नाही आणि प्रॉपर त्यांची वाढ जसं आपल्याला पाहिजे होत नाही. तर आपण काय करतो ना, मी तर खाद देते पण मग माझे झाडच वाढत नाही, असं इश्यू होऊन जातं. आणि उन्हाळ्यात तर जास्त पाणी लागतो आपल्या झाडांना, त्याच्यामुळे मग आता मी खाद दिलेली आहे. आता खतामध्ये पण काय असतो, माझ्याकडे दोन आहे, एक तर युरिया खाद आहे, तर मुळाशी नाही जायचं आहे, ते खाद पण कसं द्यायचं आपल्याला, त्यांच्या मुळामध्ये नाही टाकायचं एक्झॅक्टली, एकदम कडेकडेला टाकायचं, जर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असतं. कारण मुळामध्ये टाकलं ना मग ते केमिकल्स असतात, आपले मूळ जाळून जातात आणि कदाचित तुमचं एखादं झाड जळून जाईल. त्याच्यामुळे थोडंसं खाद देताना काळजी घेणे गरजेचं आहे. तर अर्धा चम्मच एका झाडाला किंवा एक चम्मच, छोट्या चम्मचनी एक चम्मच एका झाडाला भरपूर झालं. त्याच्यानंतर पाणी देऊन द्यायचं आहे. आता मस्त पाणी देत आहे आणि कोणीतरी भेटलं वाटतं खाली, त्यांच्याशी बोलत आहे मी. आणि पाणी उन्हाळ्यामध्ये एकतर उन्हामध्ये जास्त उन्हामध्ये आपल्याला हे काम नाही करायचं आहे, कारण उन्हामध्ये पाणी देणं म्हणजे गरम तव्यावर पाणी शिंपडणं एकाच गोष्ट झालं. त्याच्यामुळे ना आता माझ्याकडे बाल्कनीमध्ये कसं आहे, दुपारी जास्त ऊन असतो, दुपारी म्हणजे दोन वाजेपर्यंत, त्याच्यानंतर सूर्य तिकडं होतो आणि माझ्या बाल्कनीमध्ये ऊन येत नाही. तर मी आता हे जे गार्डनिंग करते ना साडेचार पाच वाजता करते, जेव्हा माझ्या गार्डनमध्ये ऊन नव्हतं, तर त्यावेळेला मी हे केलेलं आहे. तुमचे झाडं जर उन्हामध्ये असतील तर उन्हामध्ये अजिबात पाणी देऊ नका, संध्याकाळी द्या, थोडंसं उशीर झालं नाही तर सकाळी सकाळी द्या.
उन्हामध्ये पाणी अजिबात झाडांना द्यायचं नाही, असे आज क-, म्हणजे एवढं कडक उन्हामध्ये तर देऊच नका. आणि मस्त सगळ्या झाडांना मस्त माझी खोंदून झालं, कटिंग केली, कटिंग झाली माझी खोंदून, मस्त खात वगैरे दिलं, पाणी वगैरे दिलं. आणि हा रोप जे आहे ना खूप दिवसापासून मी ठेवलं होतं मगमध्ये, वेळच भेटत नव्हतं, जसं तुम्हाला आधी सांगितलं, आज करू उद्या करू परवा ते करू, वेळच भेटत नव्हतं. त्याच्यामुळे मग हा पाणी तर तसंच ठेवलं होतं मगामध्ये, जेणेकरून ते सुकणार नाही. आणि एक डबा होता, त्याच्यामध्ये माती घट्ट झाली होती म्हणून थोडंसं पाणी भरून त्याला माती सगळं ओली करून घेतली, त्याच्यानंतर मग ते टाकलं. आणि आज जे किचनमधले झाडं आहेत, हॉलमधले झाडं आहेत, सगळ्या झाडांची मी आज, अ, गार्डनिंग केली पूर्ण. आज एक दिवस पूर्ण गार्डनसाठी होता. आणि टिप्स चांगले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.